विठ्ठल मंदिर परिसर हे महाराष्ट्रासह भारतातील भाविकांचे आराध्य दैवत आहे. त्यामुळे येथील सुरक्षा देखील नेहमीच तगडी असते. विठ्ठल मंदिराकडे येणाऱ्या वाहनांची देखील चौकशी करूनच मंदिर परिसरात वाहने सोडली जातात. मात्र सध्या चोर मार्गाने पोलिसांना चकवा देत अनेक वाहने मंदिर परिसरात जाऊन पोहोचत आहेत. गांधी रोडवरील एका रस्त्याच्या माध्यमातून वाहने थेट मंदिर परिसरापर्यंत जात आहेत. त्याकडे ना पोलीस प्रशासन, पालिका प्रशासन व इतर सर्व सुरक्षा यंत्रणांचे पूर्णपणे दुर्लक्ष असल्याचे दिसून येते. त्यामुळे मंदिर परिसरात चोर मार्गाने येणाऱ्या वाहनांवर अंकुश नक्की कोण ठेवणार याबाबत सवाल उपस्थित होत आहेत.
परिसरातील राहणारे नागरिक आहोत. मंदिर परिसरात जर एखादं वाहन आणायचं असेल आमच्या आवश्यकतेनुसार, तर त्यासाठी पोलीस प्रशासनाची परवानगी घ्यावी लागते. आणि इकडून पानतू उत्पादमधून जर गाडी आत्ता यायची म्हणली तर ते बिनधास्तपणे आत येत आहेत. ना याकडे पोलीस प्रशासनाचं लक्ष आहे, ना नगरपालिकेचं लक्ष आहे, ना मंदिर सुरक्षा विभागाचं लक्ष आहे. तर आता आपण हे जे बघतोय बांगलादेशी घुसखोरांना काढायची प्रोसेस चालू आहे, तर त्या संदर्भात सुरक्षेचा उपाय म्हणून पोलीस प्रशासन, नगरपालिका यांनी समन्वय साधून लवकरात लवकर या गोष्टीच्या समस्येचा बंदोबस्त करावा अशी मागणी आमच्या परिसरातून व्यक्त केली जाते.